यश बोलकं असतं, अपयशाला वाचा नसते. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं म्हणतो आपण. जेव्हा यश मिळतं तेव्हा ती पायरी मागे पडलेली असते, अदृश्य असते किंवा तिचा विसर पडलेला असतो. यश मिळतं तेव्हा आजूबाजूचे लोक बोलत असतात, यशाला बोलतं करत असतात. अपयशाला मात्र वाचाहीन केलं जातं. क्षणाक्षणाला गळा दाबला जातो. यश मिळाल्यानंतर समोरून येणारा पहिला प्रश्न, तुम्हाला वाटलं होतं का एवढं यश मिळेल म्हणून? उत्तर साहजिकच असतं, यश मिळेल माहीत होतं, पण एवढं मोठं असं नव्हतं वाटलं. इथेही पुन्हा अपयश नाकारलं जातं. हे मुलाखत देणारा किंवा घेणारा ते स्वीकारतच नाही. अपयशाला कुठलेच प्रश्न नसतात, त्याच्याकडून कुठल्याही उत्तराची अपेक्षा नसते. फक्त सल्ले असतात अनेकांनी दिलेले. त्यात फार बुद्धिमान लोक असतात असे नाही, पण अपयशी ठरलेल्या व्यक्तीला वेडा ठरवणे इतपत हुशार असतात हे नक्की. अपयश हे यशाची पहिली पायरी म्हणण्यापेक्षा आपलं कोण परकं कोण हे समजून घ्यायला आपल्याला ते मदत करते असं मी म्हणेन. भोवतालच्या वर्तुळातले आपल्या अपयशातही साथ देणारे ओळखता येतात. हे अगदीच नगण्य लोक असतात, हे तितकेच महत्वाचे. नाहीतर यशापेक्षा अपयशाच्या जास्त मुलाखती झाल्या असत्या. आपली सुभाषित फक्त विश्वास देतात मनाला. आत्मविश्वास अनुभवातूनच मिळवावा लागतो यश आणि अपयशासाठी. माझं जर हे यश अपयशाबद्दलचं मनोगत तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. कृष्णार्पणमस्तू.